रोजगाराच्या अधिक संधी उपलब्ध करून देणारे एमकेसीएलचे क्लीक कोर्सेस जानेवारीपासून सुरू होणार आहेत.
गेल्या 2 दशकांमध्ये तब्बल 1.5 कोटींहून अधिक विद्यार्थ्यांनी पूर्ण केलेला MSCIT हा कोर्स नव्या कौशल्यासह नव्या रूपात पूर्ण करता येईल. IT क्षेत्रातील पायाभूत ज्ञान देणारा सर्वोत्तम कोर्स म्हणून याची ओळख आहे. नागरिकांना सक्षम बनवण्याचं साधन म्हणजे शिक्षण. या सर्व गोष्टींचा विचार करून MKCL आता नवनवीन क्लिक कोर्सेस विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत असल्याची माहिती MKCLच्या मॅनेजिंग डायरेक्टर वीणा कामत यांनी दिली. पुढील महिन्यापासून robotics, cyber security, mobile application development, retail management, BFSI या कोर्सेसचं प्रशिक्षण देखील सुरू झाले आहे. यापैकी कोणतेही 3 कोर्सेस एकत्र केल्यास क्लिक डिप्लोमा असं अतिरिक्त प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना मिळणार आहे, असं वीणा कामत यांनी स्पष्ट केलं.
आमचे क्लिकचे सर्व कोर्सेस हे 120 तासांचे आहेत. युवा वर्गाला च्या समोरचा मोठा प्रश्न आहे की बेरोजगारी. बेरोजगारी खरं तर त्याचं प्रमाण वेगळ्या पद्धतीने आपण ॲड्रेस करू शकतो. याला आम्ही न्यू एज करिअर्स म्हणजे नवीन प्रकारचे जॉब्स आहेत. मागच्या दशकात जे माझं जॉब ॲस्पिरेशन होतं तसं नाही आहे. काय विद्यार्थ्यांना आज सोशल मीडिया मॅनेजमेंट आलंच पाहिजे, ॲडव्हान्स एक्सेल आलंच पाहिजे. आज जॉब्सच्या ठिकाणी ते म्हणतात की आमचं सगळं डेटा ॲनालिसिस करून द्या, आमच्या इथे ऑटोमेशन करून द्या. म्हणजे गुगल वर्कस्पेसेससारखा आमचा कोर्स आहे ज्याच्यात गुगलनी, कारण आपल्याला माहिती आहे की गुगल म्हणजे काय तर जीमेल आणि गुगल मॅप्स, पण गुगलनी साधारण 26 नवीन टूल्स आणलेले आहेत ज्याच्यामुळे पूर्ण तुमच्या ऑफिसचं ऑटोमेशन करता येतं. आणि कंपनीच्या ठिकाणी एम्प्लॉयर ची हीच मागणी असते की माझ्याकडे असणारे जे एम्प्लॉईज आहेत त्यांनी काम अधिक फास्ट म्हणजे फास्ट करून द्यावं, स्मार्टली करून द्यावं आणि वाईजली करून द्यावं. त्याकरता ह्या कोर्सेसची आम्ही तयारी केलेली आहे.
या पत्रकार परिषदेला MKCLचे जिल्हा प्रतिनिधी रोहित जेऊरकर, दीपक पाटेकर, कौशल ओहोळ, हारून शेख आदी उपस्थित होते.